विठ्ठल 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 पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. ज्ञानदेव म्हणे पांडुरंग विठ्ठला, तुकोबा बोले हरी ओम.
रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज ऊन पडलेले, आता दुपारची वेळ झालेली आहे. तर आम्ही निघालो गावाला. गावाला म्हणजे मी आमच्या माहेरी निघालेलो आहे. तर माझी आई माग गुढीपाडव्याच्या दिवशी वारली होती ना, तर 3-4 महिने झाले. तर तिकडं आम्ही भावाला भेटण्यासाठी चालवलं आहे आणि भावाला भेटल्याच्या नंतर आम्ही पंढरपूरला पण जाणार आहे. तर चला तर आम्ही आता कुठं कुठं जाणार आहे ते तरी तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न करू. चला तर मंडळी, मग निघालो आम्ही परभणी ते बार्शी, कारण परभणी ते बार्शी 4-5 घंट्याचा रस्ता आहे आणि बार्शीहून माझं माहेर पुन्हा एक अर्धा पाऊण तास लागते, म्हणजे सगळे 5-6 घंटे लागतात. तर सोबत आम्ही जेवणाचा डब्बा घेतला होता आणि निघालो तिघंजणं, कारण आम्हाला चौघाला घर सोडता येत नाही. मुलगा मुलगा म्हणला मी खानावळचं हॉटेल सांभाळतो, तुम्ही तिघंजणं जा. त्यामुळे आम्ही तिघंजण निघालो. खरं तर बसनं जाणार होतो, पण मालक म्हणले चला आपण गाडी घेऊनच जाऊ म्हणले. तर आम्हाला निघता करता दुपार झाली होती. तर पहा तिथं आम्ही 2ला निघलो तर रात्री आम्हाला 6, 8, 8:30 वाजल्या तिथं त्या गावाला जायला. काही ठिकाणी ऊन, काही ठिकाणी पाऊस होता चालू. तर पहा आम्ही तिथे गेलो 8:30ला, तर तिथं पण थोडासा पाऊस सुरूच होता झिमझिम. आणि इथं माझा भाऊ एकटाच राहतो, त्याची लेकसून पुण्याला असतात सर्व्हिसला. तर पहा मग आम्ही काय केलं, तर सोबत पोळ्या भाजी चटणी होती. तर तिथे गेल्यानंतर आम्ही भात भाजी केली, सगळ्यांनी जेवणं वगैरे केली तिथे. तिथे काय मी जास्त शूट घेतलं ना, तुम्हाला थोडंसंच केलं शेअर तुमच्याशी. जेवणं केली, सकाळी उठलो, आंघोळ्या केल्या, लवकर आवरलं, तिथून भावाला घेतलं आणि आम्ही लगेच निघालो. तर पहा निघता निघता बहिणीला फोन करून सांगितलं होतं, तू तिथे फाट्यावर येऊन बस, तिला जाता जाता घ्यायचं होती का भाऊ कुलपं लावायला गेटला यायला. तर मग निघालो पहा आम्ही बार्शीच्या दिशेने. तर आमच्या माहेरी द्राक्षाच्या बागा खूप आहेत पहा, शिमगा पाडव्याच्यामध्ये सीझन असतो द्राक्षाचा. तर हे पहा भाऊ पुढं बसलेला आहे. तर ज्याच्याकडे 1 एकर शेती आहे त्याच्याकडं पण द्राक्षाची बाग आहे त्या गावाला. आणि कोरोनामध्ये सगळे असे गावं सोडून सोडून शेताने घरं बांधून राहिलेले आहेत पहा सगळे असे रानामाळाने. तर तिकडं खूप द्राक्षाचा सीझन आहे. तर चला मग आता निघालो. तर मग बहीण तोपर्यंत फाट्यावर येऊन बसलेली होती. मग तिथून काय केलं आम्ही, बहिणीला घेतलं आणि लगेच निघालोत, कारण बार्शीच्या पुढं बहिणीचं पण गाव आहे. बहिणीला तिथं घेतलं आणि निघालो तिथून लगेच पंढरपूरला. तर पंढरपूरला आलो तर तिथं छोटा पूल आणि नवा पूल आहे. तर मोठ्या नव्या पुलाखाली गाड्याची पार्किंग असते. तर तिथं पंढरपूरला पोहोचल्याच्या नंतर आम्ही काय केलं, तिथं गाड्या पार्किंगला लावल्या, तिथून निघालो चंद्रभागेला. कारण आम्ही घरूनच आंघोळ्या केल्या होत्या कारण 1-1.5 तासाचा रस्ता आहे बार्शीहून पंढरपूरला. आणि आमच्या सगळ्याची थोडी कणकणी होती, सर्दी पडसं ताप नाताला तर खूप झालं. तर आम्ही सगळ्यांनी काय केलं, आंघोळ्या कुणीच केल्या नाही, हात पाय धुतले तिथं. कारण आमचे 4-2 महिन्याला पंढरपूरला चक्कर असते कोणाची ना कोणाची. तर काय होत नाही म्हणजे एखाद्या दिवस काय हरकत नाही म्हणलं पाय धुवून तिथं दर्शन घ्यावं. तर तिथं आम्ही दोघांना चंद्रभागेला हातपाय धुतले, चंद्रभागेचं दर्शन घेतलं आणि माझ्या बहीण भावाने सुनानं पण सगळ्यांनी दर्शन घेतली. तिथून आम्ही काय केलं, कुंडलिकाचं पण दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आम्ही पांडुरंगाच्या मंदिराकडे निघालो. आणि मंडळी तुम्हाला तर माहितीच आहे, तिथं जवळ गेले की मोबाईल लॉकरमध्ये ठेवावं लागतात, तिथं काय असं काही शेअर करता येत नाही. तर आम्ही दर्शनाला गेलो, तिथं मोबाईल लॉकरमध्ये ठेवले. तर 1.5-1.75 तासातच आम्हाला पांडुरंगाचं दर्शन झालं. आणि बाहेर आल्याच्या नंतर आम्ही मोबाईल घेतले आणि मोबाईल घेतल्याच्या नंतर आम्ही मग काय केलं, नामदेव पायरीचं दर्शन घेतलं तिथं. तर नामदेव पायरीचं दर्शन घेतलं आणि सगळ्यांनी तिथं मग एखादे 1-2 फोटो पण काढले तिथं. आणि फोटो काढल्याच्या नंतर तर मग तिथं काय केलं आम्ही, प्रसाद वगैरे घेतला तिथं. आणि हे पायरीचं दर्शन घेऊन तिथंच आम्ही फोटो काढले, प्रसाद घेतला तिथं आणि लगेच आम्ही तिथून निघालो. हे माझा भाऊ, भावाच्या हातात प्रसाद हे आहे, सामान थोडंसं. तिथून निघालो. येता येता पंढरपूरच्या अलीकडे एक आमच्या पाहुण्याचं गाव आहे, खेडेगाव. पाहुण्याने आग्रह धरला तर जात जात आमच्या दारावर चालली या. मग आम्ही पाहुण्याकडे गेलो. तिथं डबे तर आमच्यासोबत होते आणि त्यांनी पण थोडाफार स्वयंपाक केला. आणि ते पंढरपूरकडं बाजारी आमटी खूप प्रसिद्ध आहे, तर त्याने आम्हाला जेवणामध्ये बाजारी आमटी पण केली. तिथं आम्ही मस्त जेवणं केली पाहुण्याच्या घरी. आणि तिथं आम्हाला 1 तास 1.5 तास लागला तिथं समजा गेला. तिथून आम्ही लगेच निघालो आणि बहिणीच्या घरी आलो मुक्कामाला. तर मंडळी बहिणीच्याकडं काय ते वारं वादळ सुटलं तर पाऊस, लाईट वायरा तुटल्या तर रात्रभर लाईट नाही, आमचे मोबाईल स्विच ऑफ, तिथं आम्हाला काय शूट करता आलं नाही. तसंच आम्ही रात्र काली तिथं सकाळी उठून आंघोळा करून जेवण डबे घेऊन निघालोत. आणि निघता निघता गाडीत मी चार्जिंगला मोबाईल लावला, माझा मोबाईल चार्जिंग झाला. आणि मग पहा आम्ही येता येता ह्याला येरमाळ्याला आलो, ते येडाई देवीचं दर्शन घेतलं. तुम्हाला मागे तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल या अगोदरचा येडाई देवीचं दर्शनाचा. तर आता पण म्हणलं चला जाता जाता चाललो, तर दर्शन घेतलं तिथून आणि तिथून आम्ही लगेच निघालो. तर मंडळी तुम्ही गाडीमध्ये पाळणा पाहिलाच असेल, तर हा पाळणा खूप 100-150 वर्षापूर्वीचा आहे. माझ्या आजीनं दिलेला होता आईला, तर खूप ते जुना पाळणा आहे. तर बहिणीकडं होता, बहीण म्हणली घेऊन जा. मग तो गाडीत आम्ही पाळणा पण आणलेला आहे, तुम्ही पाहिलाच असेल. तर येता येता कळंब तालुक्यात आमचं गाव आहे, वतनाचं गाव म्हणतात. तिथं माझे चुलत सासरे आहेत, वय झाले, चला म्हणलं त्यांना पण भेटून जावं. तर आम्ही त्यांच्या घरी आलो चुलत सासऱ्यांच्या. तर त्यांची नातसून होती, छोटं बाळ होतं मांडीवर.
तर पहा माझा नातू कसा त्या बाळासोबत खेळायला आहे. या पहा हे चुलत सासरे आहेत, त्यांची थोडा गप्पा मारल्या, बोललो, बसलो थोडं तासभर आणि तिथून आम्ही लगेच निघालो पहा. त्यांनी आम्हाला जेवणाचा आग्रह केला, पण कारण आम्ही नेमकंच बहिणीच्यातून जेवण करून निघालेलो होतो, त्यामुळे तिथं फक्त चहा पाणी घेतलं आणि सासऱ्यांना भेटलो आणि तिथून निघालो पहा. तर आम्ही बालाघाटमधून आलो, धारूर केज मार्गे पात्र माजलगाव. तर पहा असे बोगद्यातून खूप पाणी वाहू लागलं, पाऊस झालता. तर या पहा घरी आलो पहा आम्ही रात्री.
चला तर मंडळी, मग आता येऊन आम्हाला एक 15-20 मिनटं झालेले, फ्रेश झालो, चहा पाणी झालं. तर कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ? आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर न विसरता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.